नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
बोरामणी येथे शिवसेनेचे धनेश आचलारे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख धनेश आचलारे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर श्री मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. बोरामणी पंचायत समितीचे माजी सदस्य धनेश आचलारे हे गेल्या 20 वर्षापासून राजकीय आणि सामाजिक जीवनात कार्यरत आहेत. शेतकरी, युवक आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना संपर्क साधण्यासाठी संपर्क कार्यालय सुरू करण्यात आले आहे. त्याचे उद्घाटन काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहेत्रे उपस्थित होते. यावेळी काशी जगद्गुरूंनी शिवसेना नेते धनेश आचलारे यांना आशीर्वाद देत त्यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी मंत्री सिद्धाराम मेहेत्रे यांनी बोरामणीकरांनी धनेश आचलारे यांचे हात बळकट करावेत असे आवाहन केले. यावेळी या कार्यक्रमास शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, मनीष काळजे, अमोल शिंदे, दुधनीचे नगराध्यक्ष प्रथमेश मेहत्रे, महिला जिल्हाप्रमुख रवीना राठोड, तालुका प्रमुख बाबासाहेब पाटील, योगीराज पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व बोरामणी गटातील नेते मंडळी व मतदार बंधू व मित्रपरिवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसेवेसाठी कटिबद्ध. गेल्या 20 वर्षापासून आपण जनतेचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यात आहोत. आगामी काळातही माजी मंत्री सिद्धाराम मेहेत्रे यांच्या नेतृत्वाखाली आपण बोरामणी जिल्हा परिषद गटातील सर्व प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही बोरामणी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांनी यावेळी बोलताना दिली. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.